कुठ समजूत झाला माझा शिक्षक काय आज उभावरती काम करत आहे या देशामध्ये एवढा अन्याय कोणी केलाय का नाही मला शासनाला एवढी विनंती हा सोडून कि येणाऱ्या अधिवेशनामध्ये आता किला जो शासन निर्णय आहे त्याला देवधी करावा आणि वाढीव टप्पा द्यावा एवढीच मी कळकळीची विनंती करतो शासनाला देव राम हे देव होते त्यांनी चौदा वर्षी वनवास केला आम्ही माणसं आहोत आणि आम्ही सतरा सतरा वर्ष या वीस टक्के पगारीसाठी वाढ अवत असलो शासनाला दुसरं काहीच म्हणणं नाही की आमचेही लेखनवाळ लग्नाला लग्न करावं लागतात त्यांचे आणि आम्ही कुठं कामालाही जाऊ शकत नाही कारण आम्हाला दररोज शाळेला जाऊन शिकवावं लागतं कुठं ग्रामसेवक तलाटासारखं आम्हाला काही जागेवर बसून काय पगार